मी रियांशमधून किरण सदांशी बोलतो आहे. आपण आलेलो आहे इथे सागर कॉलनीमध्ये अहिर साहेबांच्या इथे. काकूला विचारू त्यांना या अमृत ज्यूसमुळे काय रिझल्ट आलेला आहे. काकू, तुमचं नाव सांगाल का पूर्ण?
तुळसाबाई श्रीराम अहिर.
बरं, तुम्हाला काय काय त्रास होता?
मला गुडघेदुखीचा त्रास होता, थायरॉईडचा त्रास होता.
बरं, तर गुडघेदुखीमध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम जाणवत होता? वात होत आहे का?
हो, वात होता.
वात होता. डॉक्टरांनी वात सांगितला होता?
वात सांगितलं.
आणि गुडघ्यामध्ये गॅप सांगितला होता?
गॅप सांगितले गुडघ्यामध्ये. ऑपरेशन सांगितलं.
ऑपरेशन सांगितलं होतं.
हो.
बरं, तर मग तुम्ही किती इलाज केले आणि कोणाकोणाकडे गेले होते? कोणते डॉक्टर केले आपण?
म्हणजे थावरानी डॉक्टरकडे गेले.
बरं.
नंतर ते हां, तोसनीवालकडे भरती होती, त्यांनी बी तेच सांगितलं.
ऑपरेशन करायचं.
ऑपरेशन करायचं.
ऑपरेशन करायचं, गुडघे रिप्लेसमेंट.
हां.
बरं, त्याच्यानंतर आणखीन कोण?
ते 2-3 डॉक्टरांकडे मुलांना फिरवलं.
बरं, तर प्रत्येक डॉक्टरांनी हेच सांगितलं का की ऑपरेशन करायचं आहे?
तेच सांगितलं, तेच जरुरी आहे.
आणि खर्च वगैरे काय सांगितलं त्यांनी?
5 लाख.
5 लाख रुपये खर्च सांगितला होता की दोन्ही गुडघ्याचं ऑपरेशन करावं लागेल. बरं बरं, तर मग त्याच्यानंतर आपण काय केलं, सुरुवात केली आपण अमृत ज्यूसची आपल्या?
हां.
अमृत ज्यूस.
त्याच्यानंतर अमृत ज्यूसची सुरुवात केली.
बरं.
त्याच्यानं मग एकदम असा आराम आराम पडत गेला, तर आता खूप आराम पडला. अर्धा आराम आहे.
अर्धा आराम आहे.
अर्ध थोडंच बाकी राहिलं.
थोडंसं बाकी राहिलं.
हे म्हणजे घासत होते एकदम हाडं, तर ते हाडं घासणंही बंद झालं.
बरं. हाडं घासणं बंद झालं म्हणजे.